एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक तरुणी होती आणि त्या तरुणीचं लग्न दुसऱ्या एका ठिकाणी राहणाऱ्या तरुणासोबत घरच्यांच्या मर्जीनं लावून देण्यात आलं होतं. आणि लग्न झाल्यानंतर संसार सुखाचा होईल, सगळं काही सुरळीत होईल अशी अपेक्षा घेऊन ती तरुणी तिच्या सासरकडच्या घरी गेलेली होती. मग बरेच दिवस बरेच महिने त्या ठिकाणी राहिल्यानंतर ती जी तरुणी आहे ती त्या ठिकाणी राहून मोठ्या प्रमाणात वैतागलेली होती, कंटाळलेली होती. एक दिवस ती तिच्या माहेरी आली आणि माहेरी आल्यानंतर घरी येऊन ढसाढसा रडू लागली. एका कोपऱ्यात बसून रडू लागली. घडलेला प्रकार आईला सांगत नव्हती, वडिलांना सांगत नव्हती, ती तिचं दुःख सहन करत होती. पण मात्र आईनं वारंवार वारंवार तिला विचारायचा प्रयत्न केला, पण मात्र त्या विवाहित महिलेनं तिच्या आईला काहीही सांगितलं नाही. मग एक दिवस त्या महिलेच्या आईनं तिला विश्वासात घेतलं आणि घडलेला संपूर्ण प्रकार विचारला. तेव्हा तिच्या आईला आणि घरातल्या लोकांना एक मोठा धक्का बसला. त्यांच्या पायाखालची जमीन सरकली आणि त्यांनी गाठलं जवळचं पोलीस स्टेशन आणि केली तक्रार दाखल. कारण की या प्रकरणामध्ये घडलेलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच सांगलीमधील. सांगलीमधील जे विश्रामबाग परिसर आहे याच परिसरामध्ये एका तरुणीचं लग्न झालेलं होतं आणि ती तरुणी पंढरपूर तालुक्यातली होती. पंढरपूर तालुक्यातल्या तरुणीचं लग्न सांगलीमधील विश्रामबाग परिसरामध्ये राहणाऱ्या सुशिक्षित तरुणाबरोबर झालेलं होतं आणि लग्न झाल्यानंतर सुखाचा संसार चालू होईल, आयुष्य चांगलं जाईल असं त्या तरुणीला आणि तिच्या घरच्यांना वाटत होतं. पण मात्र सासरी आल्यानंतर सासरकडच्या मंडळींनी त्या मुलीला, त्या नवरीला त्रास द्यायला सुद्धा सुरुवात केलेली होती. पण मात्र त्रास देण्याचं कारण नेमकं काय होतं तर तिला मूल होत नव्हतं. आता लग्न झालं कीच मूल होईल अशी अपेक्षा सासरकडच्यांना होती. मग बरेच दिवस बरेच महिने वाईट पाहिल्यानंतर मूल का होत नाही, मूल का होत नाही म्हणून असे टोमणे आणि त्रास द्यायला त्या महिलेला सुरुवात केली. पण मात्र तरीसुद्धा ती महिला सगळं काही सहन करत होती आणि सगळ्या काही गोष्टीला सामोरं जात होती. पण मात्र हिला मूल का होत नाही, कशामुळे होत नाही, याच्यामागं काय कारण आहे हे तपासून पाहण्यासाठी त्या घरामध्ये काही बुवा आणि बाबासुद्धा येत होते आणि सासरकडचे मंडळी असे बुवा बाबा त्यांच्या घरी आणत होते आणि सुनेला दाखवत होते की त्यांच्या सुनेला नेमका काय प्रॉब्लेम आहे. एकीकडं जग चंद्रावर जात असताना मोठमोठे डॉक्टर, तज्ज्ञ यांच्याकडे जायचं सोडून या कुटुंबातले लोक बुवा बाबाकडे जात होते आणि त्या महिलेला दाखवत होते आणि अशा पद्धतीनं त्या महिलेला मोठ्या प्रमाणात त्राससुद्धा देत होते. त्या महिलेनं सांगितलं की ते जे बुवा बाबा आहेत त्यांचे पाय धुवून पाणी त्या महिलेला पाजलं जात होतं. अशा पद्धतीचा त्रास ती महिला सहन करत होती. पण मात्र तरीसुद्धा ती सगळं सहन गेली, सहन करत गेली, त्याच घरामध्ये राहत होती, जसं होईल तसं म्हणून त्या ठिकाणी राहत होती. पण मात्र हे अशाच पद्धतीनं त्या तरुणीला, त्या महिलेला तिचा छळ करत होते. बघता बघता काही दिवस निघून गेले आणि एक दिवस सासरकडची जी मंडळी आहे ती एका गाडीनं बाहेरगावी प्रवासादरम्यान निघालेली होती. मग प्रवासादरम्यान निघालेली असताच त्यांची गाडी वाटेमध्येच बंद पडली. आता गाडी बंद पडली हे मेकॅनिकला सांगायला पाहिजे, गाडी कशामुळं बंद पडली हे विचारायला पाहिजे. त्यांनी तसं न करता थेट बुवाला फोन केला आणि घडलेला प्रकार प्रकार सांगितला की आम्ही अशा अशा कामासाठी जात होतो पण वाटेतच आमची गाडी बंद पडली. आता तो बुवासुद्धा जास्तच हुशार होता, त्यानं सांगितलं की तुमची गाडी याच्यामुळं बंद पडली कारण की तुमची सून ही अपशकुनी आहे आणि ती तुमच्यासोबत असल्यामुळंच तुमची गाडी बंद पडली. बघा आता आता घरच्या मंडळींनी त्या बुवावर विश्वास ठेवला, त्याच्या नादी लागले आणि सांगितलं की अशा अशा पद्धतीनं जर घडत असेल तर याच्यावर काहीतरी प्रयत्न करावा लागेल, काहीतरी तोडगा काढावा लागेल. की लगेच ते बाबा म्हणला तुमची मुलगी अपशकुनी, तुमची सून अपशकुनी आहे, तिचं शुद्धीकरण करावं लागेल आणि त्यासाठी काही विधीसुद्धा कराव्या लागतील. आता ह्या गोष्टी त्या सासरकडच्या मंडळींनी ऐकल्या आणि तेच लगेचच या गोष्टी तयार करायला तयार झाले. दुसऱ्या दिवशी या सगळ्या विधी करायचं ठरलं. ते बुवा बाबा त्या घरी आले, विधीची संपूर्ण तयारी केली आणि ती विधी संपूर्णरित्या पार पडली आणि त्या महिलेचं शुद्धीकरण करण्यासाठी तिला आंघोळीला पाठवलं आणि तिच्या शरीरावरचे सगळे कपडे काढले. कपडे काढल्यानंतर ती जी महिला आहे तिच्या नवऱ्यानं, तिच्या दिरानं आणि त्या बुवानं त्या महिलेसोबत बारीबारीनं बारीबारीनं नको ते कृत्य केलं आणि यामध्ये एक धक्कादायक प्रकरण घडलं. आता त्या महिलेनं ह्या सगळ्या गोष्टी सहन केलेल्या होत्या आणि या अगोदरसुद्धा तिनं बऱ्याच गोष्टी सहन केलेल्या होत्या. पण आता हे सगळं प्रकरण घडल्यानंतर आता तिला सहन होत नव्हतं, कारण की सहन करण्याच्या सगळ्या मर्यादा त्या महिलेच्या ओलांडलेल्या होत्या. तिनं तात्काळ सासर सोडून माहेरी गेली आणि माहेरी गेल्यानंतर ती माहेरीच राहू लागली. पण माहेरी गेली असता ती त्या ठिकाणी कोणाशी बोलली नाही, कोणाला काही सांगितलं नाही. तिचं दुखणं ती स्वतःच लपवत होती आणि घरामध्ये रडत बसत होती, व्यवस्थित जेवण करत नव्हती, बोलत नव्हती. म्हणून तिच्या आईला शंका आली की त्यांची मुलगी नाराज काहून आहे, नेमकं काय घडलंय, कशामुळं ती अशी करते. तिला विश्वासात घेऊन विचारण्याचा प्रयत्न केला तेव्हा तिनं घडलेला हे सगळा प्रकार सांगितला. हा सगळा प्रकार सांगितल्यानंतर मुलीच्या आईनं थेट जवळचं पोलीस स्टेशन गाठलं.
आणि पोलीस स्टेशन गाठून नवरा, दीर, सासू सासरे आणि तो जो बुवा आहे त्याच्या विरोधात फिर्याद दाखल केली, तक्रार दाखल केली. पोलिसांनी गांभीर्यानं या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतली आणि ते जे सगळे आरोपी आहेत या आरोपींना पोलिसांनी अटक केली आणि त्यांची रवानगी तुरुंगात सुद्धा केली. त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घडतंय. जेव्हा पहिल्यांदाच त्या महिलेसोबत अशा पद्धतीनं होत होतं तर त्या महिलेनं तात्काळ या संपूर्ण घटनेची माहिती माहेरी सांगायला पाहिजे होती, नाही तर पोलीस स्टेशनमध्ये सांगायला पाहिजे होती. कारण की एकदा घटना घडली की त्या वारंवार वारंवार त्या गोष्टीचा सामना करावा लागतो. पण मात्र त्या महिलेला वाटलं थोड्याशा गोष्टीमुळं कशाला संसार उद्ध्वस्त करून घ्यायचा, म्हणून ती सहन करत गेली. पण मात्र यांनी जी मर्यादा होती ती मर्यादा ओलांडली होती. आणि गाडी कशामुळं बंद पडली, कोणाच्या शकुना अपशकुनामुळं गाडी बंद पडत असते का, एवढंसुद्धा त्यांना कळत नसेल का? मूल कशामुळं होत नसेल हे डॉक्टरला दाखवायचं सोडून इतर कोणाला दाखवणं योग्य आहे का? असे विविध प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेले होते. पण मात्र त्या महिलेनं ज्या पद्धतीनं पोलिसांना तक्रारीमध्ये सांगितलंय त्यामुळं सगळ्यांनाच एक मोठा धक्का बसलेला आहे. बघितलं समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घडतंय. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळे या संपूर्ण गोष्टीमध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.